Vrunda, माझ्याकडे बघणार तू.
अरे आजीच्या डोक्यावर टाकायचं असतं.
Vrunda, काय झालं? हा, ते गोळा करायचं असतं ना का, पण त्याच्यात मजा असते.
काय Vrunda?
हॅलो, झालं ना? तिला गंमत वाटली. हो. काय झालं Vrunda? नाही मग मला सीन करायला जायचंय.
नाही मम्मा, नाही मम्मा नाही.
आता मध्येच मी आले कारण ब्लॉग करते, तर मध्येच मी आले कारण की सीनच्या मध्ये गॅप मिळाला आहे. आज मी वृंदाला सेटवर घेऊन आली आहे कारण की आज तिचं बोरन्हाण करणार आहोत आम्ही सेटवर. तर ती आत्ता झोपली होती, ती उठली आहे का मी चेक करायला आले आणि आता थोडी थोडी तयारी करणार. आता संध्याकाळ व्हायला आली आहे, तर सीनच्या मध्ये किंवा ब्रेकमध्ये मी बोरन्हाण करणार आहे. तर कसं बोरन्हाण करते, कसं काय काय असणार आहे हे नक्की बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. खूप छान असणार आहे हा ब्लॉग. त्याची तयारी कशी करते झटपट करणार आहे. I am really sorry, पहिलंच मला एक्सप्लेनेशन देऊ द्या की का एक्झॅक्टली मी करणार आहे ब्लॉग. सॉरी, एक मिनिट एक मिनिट. हे बघा, हे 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 असं आहे. का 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 चावताय तुम्ही मला? डेंजर मम्मा. असो, तर आत्ता मी सेटवर जाते आहे सीन करायला आणि सीनच्या मध्ये वेळ मिळाला की मी पटकन येऊन सगळी तयारी करणार आहे. तिच्या औक्षणाची तयारी, तिचं सगळं ते बोरनाणचं परात वगैरे मी मागवली. मी सगळी सामग्री घेऊन आलेली आहे, पण खूप गोष्टी लागणार आहेत अजून. त्या मी इथे कशा अरेंज होते ते बघते. मी का करते कारण की इथे कारण मला माझा जास्तीत जास्त वेळ सेटवरच जातो आणि माझ्या सोसायटीमध्ये पण किती लहान मुलं आहेत, कोण कोण ओळखीचं आहे मला काही आत्ता माहीत नाही आहे. म्हणजे फार जणं ओळखीची नाहीच आहेत आणि मला पुण्याला आत्ता जायला अजिबात वेळ नाही आहे. तुम्ही जर सिरियल बघत असाल ठरलं तर मग तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेलच की काय परिस्थिती आहे. त्यामुळे मला आत्ता जाता येत नाही आहे. सो मी इथे सेटवर करणार आहे. छान असं छोटे खानी जेवढं मला यूट्यूबवरून शिकले मी तेवढं मी करणार आहे बोरन्हाण. आणि कसं आहे ते नक्की बघा पूर्ण. आणि जाते मी आत्ता सीन करायला. मध्ये काही मला शूट करता येतं आहे का तेही बघते मी. ओके. अशी सेटवरून शंकरदादांनी आम्हाला थाळी बनवून दिलेली आहे. हीच आहे. घरी घरची मी घेऊन नाही आले कारण की चांदीचं आहे माझ्याकडे ताम्हण, पण ते आता कसं मॅनेज होणार, त्यापेक्षा मग मी सेटवरूनच घेते. आणि हा परात द्या नाही रिकामी करून का.
ये वाला ना, इसमें क्या
हां नहीं, कुछ नहीं डालना है, कुछ नहीं, सिर्फ ये खाली वाला ही देना है. इसमें मैं घर से लाई हूँ. चुरमुरे, बोरं असं काय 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 आणलंय मी. ते मधल्या वेळात पटकन जाऊन मी सजवते. असं काही फार करणार नाही आहे, त्यामुळे इथूनच घेते मी. जुगाड जुगाड बोरन्हाण असं मी थंबनेल टाकते. झालं ना हे दोन? ये आता हे पाठवते मी रूममध्ये स्पॉट दादांकडून आणि मग झालं. मुझे चाहिए माचिस.
नहीं, मास्टर मारा.
पर ये सीन में नहीं यूज करने वाले हम लोग. ये मेरे घर पे अ, अभी वो सीन के लिए नहीं चाहिए. त्यांना वाटलं मी सीनसाठी वापरणार आहे. हे पाठवते आता मी स्पॉट दादांकडे. ये चला, आता मध्ये मला एक थोडासा वेळ मिळालाय. काय झालं?
दिसू म्हणतोय तो.
आम्ही सगळे दिसू? अच्छा, आम्ही सगळे, ओके ओके आम्ही सगळे दिसू, त्यामुळे थांबायला लागेल. मला वाटलं होतं की जायला मिळेल, पण अं, सगळे दिसणार आहोत. सगळं आत्ता फुल हाऊस आहे. हाय. स- आमच्याकडे संक्रांतीची संक्रांतीची तयारी, संक्रांतीचे जे सीन आहेत अ, ते चाललेत. आता ऑब्व्हियसली मी हे संक्रांत झाल्यानंतर टाकणार आहे, म्हणजे एकोणीस तारखेनंतर मी पोस्ट करेन. आजकाल मी वेळच्या वेळेवर करते ब्लॉग आणि पोस्ट, त्यामुळे डेफिनेटली मी हा अ, वीस पं वीस एकवीस तारखेला टाकेन ब्लॉग. पण आत्ता मस्त आमचे एक संक्रांतीचे सीन चालले, तिथे दोघं अ, इथे सगळे तयार होत आहेत आणि हा अपोजिट अँगल लागल्यामुळे मला थांबायला लागतंय. सो इथून थोडासा वेळ मिळाला की मी पटकन जाऊन सगळी तयारी करते. काही नाही, औक्षणाचं ताट तर आता झालेलं आहे, फक्त ते चुरमुरे आणि बोरं आणि असं सगळं एका ह्याच्यात टाकायचं आहे. प्राजक्ता ताईलाच मी म्हटलं की तुझ्या मांडीत आजी आहे प्राजक्ता ताई, तर तिच्या मांडीतच बसून अं, वृंदाचं बोरन्हाण करूया. तर आता आणि मी स्वीट पण मागवले, ते सगळं मी दाखवतेच, पण आत्ता इन मिडल आहे सगळं, त्यामुळे मला पटकन जाता येत नाही आहे. पण वृंदाचं जेवण झालेलं आहे. सॉरी, खूप उशीर झाला, कारण की आज सेटवर असल्यामुळे ती उशिरा जेवली आहे. सो एनी which way आता बघू कसं मला जमतंय, पण संध्याकाळी ब्रेकमध्ये वगैरे आपण बोरन्हाण करूया. <laughs> तर आता सीनचं डिस्कशन चाललंय की पुढचा सीन कसा करायचा. तेवढ्या वेळात माझ्याकडे पाच मिनटं वेळ आहे. मी लिटरली पाच मिनटात मला जेवढी तयारी करता येईल ना तेवढी करणार आहे. I am really sorry जर मला पूर्ण नसेल करता येत, पण छोटेखानी छान छान असं माझ्या समाधानासाठी म्हणून मी करते. नेक्स्ट इयर मी पुण्याला करणार आहे तिच्या आजी आजोबांबरोबर आणि आत्या आणि माझी दिदी यांच्या सगळ्यांबरोबर. सो तेव्हा मी करणारच आहे, पण आत्ता हे छोटूसं आहे आणि जेवढी मला करता येते तेवढी मी तयारी करणार आहे. खूप सामान घेऊन आली आहे मी, चुरमुरे, चॉकलेट्स, बोरं, त्याच्यानंतर आणि हा मला एक सांगायचं, ह्या ह्या यांनी मला परमिशन दिलं. हाय म्हणा प्लीज.
हॅलो, हाय म्हणा. आणि यांनी मिठाई अरेंज केली आहे आणि यांनी मला परमिशन दिली आहे आणि वृंदाला सेटवर बोरन्हाण करण्याची मला यांनी परमिशन दिली. सो कारण की ह्या सगळ्या गोष्टी असतात त्या विचारूनच केल्या पाहिजेत, अशा डिरेक्टली नाही करून चालत. सो मी आधी प्रोडक्शनला विचारलं की करू का, कारण की आता असं काही करायचं असेल तर विचारलं पाहिजे, कारण की आम्ही शूटिंग सोडून हे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी आहे असं म्हणता येईल, त्यामुळे ह्या गोष्टी विचारल्या पाहिजेत. तर त्या विचारल्या, मी परमिशन घेतली आणि म्हणून मग मी हे करते. आता मी काय काय आणलं हे दाखवते. हू बापरे, यांनी इथे ठेवलेलं आहे. हाय, इथे मलईचं हे आणून ठेवलेलं आहे. एम एम मिठाईवाला त्यांच्याकडून मी मिठाई मागवली आहे, ज्याचं बिल झालेलं आहे दोन हजार दोनशे वीस रुपये. आणि इथे हे सगळं बोरनाणचं मी घेऊन आलेलं आहे सामान. हे मगाशी मामांनी जे पाठवलं होतं ते आहे सगळं हे औक्षणाचं. आता ह्याच्यामध्ये मी तयार करते ताट. हे आत्ता मी खालीच ठेवते. असं छान ताट सजवते आणि एका साईडला मी हळदी कुंकू पण करणार आहे, त्यामुळे ते पण असेल. मला शूटिंगमुळे पुण्याला जाता येत नाही, तर पुण्याला सगळं केलं असतं. वृंदाची मामी आहे, माझा भाऊ आहे, मावस सख्खा मावस भाऊ, तेही एक्सायटेड असतात नेहमी तिच्यासाठी खूप काय काय करायला. आणि त्यांच्याबरोबरही मला नेक्स्ट इयर सेलिब्रेट करता येईल. ओके, आता हे चुरमुरे आणि बोराशी मी साईडला लावणार आहे छान अशी बोरं. त्याच्यानंतर तिळाचे लाडू पण आणलेत. खूप उत्साह आहे ना मला करण्याचा. खूप लोक म्हणजे असे कॉमेंट्स येतात काही काही जे माझ्यावर खूप प्रेम करतात ती लोक असं कॉमेंट करतात की एवढं काय कौतुक, एवढं काय आहे. तर बाबा माझं आहे, मी खूप मेहनतीने सगळं करते आणि त्याचं सेलिब्रेशन झालंच पाहिजे आणि मी माझं कौतुक केलंच पाहिजे, कारण की माझ्याकडे कोणी नाही आहे कौतुक करणारं. सो खुद को कर बुलंद इतना की असं म्हणतात ना, त्यातलं. आता मी आणले मेलडीज. हे ॲक्च्युली तर वृंदा यातलं काहीच खात नाही, पण <laughs> कसं करू, मी मेलडीज आणलेत, इक्लेअर्स आणलेत. ओ ओ नंतर हे तिच्या ह्याच्यावरून केल्यानंतर परातीत मी सगळं पाठवून देणार. हे मेलेडी.
हे कॉफी बाईट्स. ये I am just loving it. मला कधी वाटलं नव्हतं मी असं करेन, पण thanks to, sorry मी आत्ता अशीच आहे, पण टीममधून आल्यामुळे मला जर लगेच पळायला लागलं तर thanks to star प्रवाह, ज्यांच्यामुळे मी वर्किंग आहे आणि ज्यांना कामाची किंमत माहिती आहे त्या बायकांना कळेलच की हे करणं आणि इंडस्ट्रीमध्ये राहून शूट करून हे सगळं करता येणं it's a blessing आणि I am really blessed आणि I am thank you. मी युनिव्हर्सला पण thank you म्हणत असते सतत की thank you, मला हे करता येत आहे माझ्या बाळासाठी. आणि मी इतकी इंडिपेंडंट आहे की मी माझा खर्च कुठे खर्च करायचे कुठे नाही खर्च करायचे हे मला माझं ठरवता येतं. मला कधीच कुणाकडे पैसे मागायला लागत नाही की प्लीज हे करायचे तर प्लीज मला थोडेसे पैसे देतो का. आणि हे प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल मत असतं. माझं हे मत आहे की मला कोणाकडे पैसे मागायला अजिबात आवडत नाही, मग तो नवरा असो, वडील असो, नाहीतर कोणीही असो. माझं शिक्षण एम एस सी झालं आहे, तर मी त्याच्या वर्थ असले पाहिजे आणि मी कमवू शकते, तर इतना तो मैं कर ही सकती हूँ. ये टाडांग टाडा ये आता मी अशी थाळी सजवलेली आहे, which is looking very nice. हे वृंदाचं बोरन्हाण आहे. सो आता बघूया आपल्याला कसं करता येतं. मी इथे मॅट टाकणार आहे आणि इथेच प्राजक्तताईला बसवणार, त्याच्यावर वृंदाला बसवणार आणि मग हे वरून टाकणार आणि बाकी जे जे येतील त्यांना मी हळदी कुंकू देणार. होतील पाच सवाष्णी, म्हणजे शिल्पाताई, प्राजक्ताताई, त्याच्यानंतर अजून संजू आहे, आरती आहे, अजून एखाद दोन तर होतीलच पॉसिबल. आणि जर दुसऱ्या सिरियलमधल्या पण हिरोईन्स आल्या त्यातल्या दोघी जणी आर मॅरिड, जर त्या जॉईन करू शकल्या तर आणखीन छान. सो let's see कसं मला करता येतं, पण हे आम्ही ब्रेकमध्ये करणार आहोत, त्यामुळे बघू. आमची आजी पण तयार होतीये इथे. <laughs>
किती छान दागिने केलेत ना सगळे हे.
हो, खूपच छान.
Vrunda, हे बघ तुझ्या करता.
काय म्हणणं आहे Vrunda? Vrunda स्वतः तयार झाली आहे. फायनली आम्ही सेटवरच करतोय ब्रेकमध्ये, कारण की सगळ्यांनाच इथे पार्टिसिपेट करता येईल. ए हा, ते बांगडे पण घ्या.
हे मला नाही होणार बांगड्या. अच्छा अच्छा.
अगं असं हां,
हलवे पडतील त्याच्यात.
आजी खूपच एक्सायटेड आहे.
हे बघा थांबा.
नथ पण घालणार का? हा, नथ पण आहे. प्राजक्ता नथ. आणि आजचा मेन्यू आहे आमच्याकडे आहे पावभाजी.
तुम्हाला ठेव ना.
हो, पावभाजी आहे. हे आमच्याकडून आहे, हे प्रोडक्शन कडून. हो.
इथे ठेवू.
ठेवा, हो, ठेवा.
हे याच्यासाठीच दिलं भाज्या
कशी दिसते आम्ही प्राजक्ता?
कशी दिसते?
खूप सुंदर, खूप गोड. वा वा.
आजी झाली तयार.
बघ तरी माझ्याकडे.
बघितलं तुला, बघितलं इथे.
छान दिसते.
छान दिसतं, खरंच खूप छान दिसते.
हो ना?
मी पण असा नेकलेस घालतो आणि आपण फोटो काढू.
येस.
अरे आहे त्याच्यात एक.
Vrunda करता मी तयार झाले.
हो ना?
आहे आहे.
आले.
हा. Vrunda आता झोपणार आहे कधी, त्यामुळे आपल्याला पटकन करायला लागणार आहे.
काय काय करतायत सगळे? काय करतायत?
तिचा पण विचार आहे, काय काय चाललंय असं?
काय चाललंय?
तुझं काय? हे घ्या ना मग.
चल मी खाऊन घेते. हं. कसं चाललंय एंटरटेनमेंट? ए थांब, इथं बसायचं आहे.
हे बघ, हे बघ, हे ते आधी खेचत नाही बरी आहे ना दागिने ते हलक्याचे.
हो.
हे घे Vrunda, ये.
हा, चलो मला आले. प्राजक्ता घे तू.
घे घे.
घे ना हिचं बस.
आता थोडी भाजी द्याल ना.
हो ना, भाजी जरा जास्त.
उलटा दिला ऍक्च्युली, पाव उलटे आणि ह्याच्यामध्ये उल- भाजी उलटी.
काय हवंय तुला? बरी आहेस ना Vrunda? आओ, तिचं नाही खायचंय काही जाऊन. हो आहे लक्ष आहे माझं, तू खाऊन घे श्वेता.
मार्टिन काय गो सोना?
तुला पण मिळणार आहे.
तू मोठी होता मिळणार हा.
हो, त्याच्या आधी नाही. ओके.
एक नॉन सवाशीण पण चालते परत चार प्लस.
हा, कसंही. मा- आ- भरपूर आहे.
सव्वा शिणा चालतो.
सगळे चालतात.
ते बघ.
सव्वा शिणा.
आता ती ठरवेल, आई ठरवेल तसं माझ्या.
जरा इकडे, जरा इकडे सर, लाईट लाईट.
मी काय म्हणतोय?
आधी आधी औक्षण.
अस्मिता, सव्वा शिणा चालेल?
चालेल, काही काही चालेल.
मग पाच बायकांचं औक्षण करू दे त्यांना.
तुम्ही बसा. हे तू इकडे आजी बसा बसा, तुम्ही बसा, नका उभा राहू.
पाच बायकांनी आहे, मोनिका. पाच बायकांनी मला तरी वाटतं. हा?
पोट घेऊन काय करायचं सांगा मला.
औक्षण कर तिचं, पाच आणि औक्षण करतील आणि मग काय नाही ती परात.
चला चला. वाव.
तिचं मला वाटतं तुम्ही आपापसातच बोलताय.
ए वा
वाव.
हे बघ, हे बघा, असं असं करायचं, असं कसं करायचं? बाप्पा मोर्या, मोर्या कर, मोर्या कर.
आता प्राजक्ता ताई तुला एक आणि दोन. आता काय?
पटकन की हात हे करेल.
हा.
हा. वा, आता ये. हा.
आता कर असं असं कर, असं असं कर. हो.
हा, या कोण आहे
नको नको, आपल्यात असं नको. हा.
हळदी कुंकू लाव आणि आरती घे.
मग ती पटकन हात मारेल करा.
कर कर असं कर असं असं मोरया कर मोरया मोरया.
मी पण तिला हे करू, हळदी कुंकू लावू.
ते नंतर सगळ्यांना, तू सगळ्यांना नंतर हे दे.
घ्या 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 पडत, चला चला.
श्वेता नंतर सगळ्यांना एकत्र हे कर, बसव आणि हे कर मग.
कोणीच येत नव्हतं म्हणून.
हा बाबू थांब, माझा हात खूप मोठा आहे पहिलं.
चला चला चला.
ती घाबरली. हो घाबरली आरतीला घाबरली.
नाही नाही
होय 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 होय. तुला बघ मला. होय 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 होय.
डास आहे तिच्या पायापाशी डास.
चल.
फुलं कशासाठी ठेवली?
ते नंतर त्यांची सवाष्णी द्यायला सवाष्णी द्यायला ते ठेवलं.
वृंदा कायकडे बघणार तू?
ती भाजी काय करते?
आला.
नको तिला म्हणजे नखच लागतात करा. काय झालं?
आता बिझी आमचा हात.
हा.
ते बघ काय करते काय आणि हे बघ वृंदाला आपण असं करायचं.
कसं करायचं वृंदा? तिला ते शूट करते त्याची जास्त मज्जा येते.
हा.
बापरे. अंगठी ठेवलं दिसलंच नाही, कोणीच केलं नाही.
हा कोणता
असं असं कर, हा.
या.
मग गाणं लाव.
मी लावते.
हा, ती इथं बिझी झाली आता ती. ते बघ ते बघ ते बघ ते बघ, त्याला मोर्या कर.
Vrunda
Vrunda Vrunda. आता काय करायचं?
आता ते आता ते तिच्या ह्याच्यावर उलट करायचं ना, बोरनाला नाळ घालत त्यांनी. पण तो त्याच्यात सगळ्यांनी एकत्र करा. हा सगळ्यांनी एक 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 पेला आण आणि प्रत्येक थोडं थोडं होत आहे.
सगळ्यांनी म्हणजे
कारण की तुम्ही आता
पेला तिच्या उपडे कधी ठेवायला मी डो- डोक्यात नाही पण प्रत्येक थोडं पेल्याने हे कर ना.
साईडने टाकू तर
कसं टाकायचं
एक अंगावर पेला का बाजूला आणि ते हे कर.
फक्त आपण फोडतो ना पाणी.
लाळ लावलेला चमचा
भिजला तो चमचा.
हा.
आणि ते ताट इथे आणून ठेव.
इथे बसवती ना.
हा.
काय हवं काय हवं?
काय आता कसं करायचं?
हा.
मला पण नाही माहिती. त्याच्यानी हातानेच ना?
हाताने, हातानेच घे, हातानेच घे.
दोन्ही साईडने उभे राहा दोघी आणि
एक एक हे हे लागेल ना कापड आहे.
तिला ते थाळा ऍक्च्युली थाळी उलटी ठेवायची, म्हणजे लागणार नाही. हा मी ठेवते हात. ए, ते बोरं बोरं पण द्यायची.
हा.
खाली वाका थोडं.
Vrunda.
काय होतंय Vrunda, काय होतंय? हे काय?
हो, सगळ्यांनी सगळ्यांनी.
अरे आजीच्या डोक्यावर टाकायचं असतं.
सर शूज काढून यायला.
सु- सुचित, ए सुचित.
अरे हो.
श्वेताताई, हे पकड ना दोन मिनिटं, मी पण लावून टाकते.
ए, कुणाला कुणाला टाकायचं?
मला मला मला.
ये.
आजी तुम्ही बोलणार का?
काय करतात ही लोकं? आजीला पण आजीच्या डोक्यावर. मी विस्कट होते.
Vrunda, काय झालं? हा ते गोळा करायचा असला ना, पण त्याच्यात मजा असते. आता आपण किती की लहान मुलं की नाही. ए मला पण चॉकलेट.
ए, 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 चोर, ए, ए, चोर.
कुठे गेला तू?
काय झालं?
अरे खरंच गोळा करायचा. खरंच गोळा करायचा.
ए पण इकडे पण मिळालं.
गोळा करा, गोळा करा.
ए, बोल माझे.
काही झालं नाही तिला.
काय हे? ए, काय खाते असे म्हणजे कुरकुरे खाते ना. आणि ते कुरकुरे खाते. हे घे, घे, बघ, हे घे. हे बघ, हे बघ.
बस, बस.
हा. हे घे, हे बघ, हे बघ, हे बघ.
काय करतोय?
हा, हे घे.
चॉकलेट ढापले.
काय
टाकायचंय?
त्या बाजूने या जरा, जसं जराशी सरक.
माय बेबी, कसं वाटतंय, कसं वाटतंय Vrunda? ए Vrunda, इकडे बघ,
हे बघ काय आहे.
काय Vrunda? झालं ना?
तिला गंमत वाटली.
हो.
मी बोलते मी.
हा. Vrunda, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ Vrunda.
ते बघ, ते बघ, ते बघ.
ए Vrunda, हे बघ.
ते बघ Vrunda.
आता मम्मा मम्मा Vrunda.
एक तरी बोर तिच्या टाकलावर येऊ दे.
लाडू सापडला का? लाडू सापडला.
घे.
एक असं असं हे बघ, इकडे बघ, इकडे बघ
हा,
इकडे बघ वृंदा, इकडे बघ. ए वृंदा.
चिन्मय, इकडे बघ बरं.
आणि आता मी करणार, आता मी करणार.
हा.
ए,
ये.
काय?
काय खातीयस तू? हा.
ए, ते मला मागची पिशवी दे ना, ती माझी, ती मागची पिशवी दे ना.
काय तिचं प्र- ए, खाते खाते.
त्याच्यात आतलं का?
खा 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 खा.
हे बघ.
अरे,
आजी,
आणि हे वृंदाला तुला गिफ्ट, हे तुला गिफ्ट.
आजीने गिफ्ट आणलं. Thank you आजी, thank you आजी. आजी थांबत नाही गिफ्ट द्यायची.
माझ्या वृंदा सोना.
अरे आता सुंदर बघते ये.
हा, आता ती बोर पण खाते ना ती, पण जाऊ दे त्याचं काय. हा हा हा,
एक एक असं माझ्या बरोबर एक काढू.
ये.
आता ए सवाष्णी.
फोटो नाही, व्हिडिओ निघतोय ताई. व्हिडिओ व्हिडिओ निघतोय.
काढला ग. आता तो इथे बस वाटायला सगळं नाही ते मग वाढ.
इकडे बघ. नाही, मी असंच देते.
हा, चालेल चालेल.
Vrunda, Vrunda.
मी डायरेक्ट घेतले त्याच्यात.
हो गया, हो गया. कुरमुरे खा राजा. ए सोना, तू कुरमुरे खा. हे घे बाई, कुरमुरे खा तू.
ए, याच्यात चॉकलेट्स आहेत, हवे असतील.
हे घे. हा, खा तू, खा कुरमुरे खा.
शिल्पाताई.
घे. तिथलं ते हेच पाहिजे आता, बोरच हातात पाहिजे तिला.
बोरच हवाय. Good girl,
तोंडात घाल नकोस फक्त अगदी सांग.
good good, very good. Wow,
आमचा एक फोटो काढ ना आता.
व्हिडिओ चालू आहे.
हा, ए, आमचा एक फोटो काढ ना.
अरे
तुमचे बरेच फोटो काढलेत मी.
ओ my God. ते मावशीकडे, मावशीकडे बघ.
इकडे बाजूला एक हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे.
हो, तुझ्या पायाने गेली का कुठे चप्पल?
आम्ही
माझ्या पायाला अजिबात कुठंच काही नाही.
जी उत्सव मूर्ती आहोत त्यांच्याकडेच होतो, सॉरी. आणि इकडे वाहन म्हणून प्रोटीन बार दिला जातोय.
मग
जसं तुम्हाला काय म्हणणं आहे याच्यावरती? तुम्ही जे हे बघा, बघू. अरे
म्हणलं मला काय गर्दी आहे बाई.
अच्छा, हां हां, वा वा वा. लाईट अशी आमच्याकडे डीम आहे आणि ह्या दिव्याच्या लाईटमध्ये सुंदर.
ते आम्ही अ, हे करतो. आता श्वेता राहिली आहे, श्वेताला मी घरच्या घरी देते.
नमस्कार. आणि मी कॅमेरामॅन विमल, नमस्कार. आणि मी कॅमेरामॅन विमल.
आता मेन काम आवरणं.
हां, हे खूप महत्त्वाचं आहे बघा. आम्ही माणसांना बोलवलं आवरायला, हे बघा.
थांबा, मी उठते मी.
हं?
फुलावर मजा करते ती.
गोळा करायचं कसं ते मग लहान लहान मुलं गोळा करतात.
खा खा खा. सगळे इथे आलेले आहेत जमा करायला बोरं, चॉकलेट.
वृद्धाच्या हाती काही लागूनच देत नाही पटकन.
Vrunda आमची कुरमुरांमध्ये.
वृंदू इकडे बघ. वृंदू, वृंदी, Vrunda ऐक तर.
Vrunda इकडे बघ ना. ए Vrunda. हाय.
चलो चलो चलो. ए गुड गर्ल.
सगळ्यांचे काम झालेलं आहे.
झालेलं आहे काम आणि मला पण मळवट भरलाय.
अशा प्रकारे आता काढत आहे आम्ही.
आता एक सीन आहे, त्यामुळे मी पूर्ण हे क्लीन करून मला टचअप करायला लागणार. पण बोलवण्याच्या आत हिला आता झोप आलेली आहे. हो ना ग श्वेता?
हो, आता ती झोपणार आहे सगळं करून म्हणलं.
तिला आवरून घेऊया. बापरे, मज्जा आली खूप ना. छान झालं, छान झालं, खूप छान छान झालं.
मजा आली वृंदाला पण.
मला खूप भारी वाटलं. सगळे आर्टिस्ट आले आणि सगळ्या आर्टिस्टने तिला तिच्या डोक्यावरून अशी बोरं सोडली. इतकी छान, म्हणजे ते जे काही मी केलं होतं ते, पण खूप मज्जा आली. सो ये सक्सेसफुल. आणि कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि यांना काय झालंय, काय झालंय वृंदाताई? फर झालेलं आहे, बडबड सुरू झालेली आहे आमची, ती पण मी नव लवकरच तुम्हाला दाखवेन. पण कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. तोपर्यंत बाय. गिफ्ट काय मिळालं ते नको दाखवायला आपण.
हे बघ गिफ्ट.
हे बघ. थांबा मावशी, हे धर बरं, मी दाखवते. हां या हँगर सकट आजीने आपल्याला हँगर सकट फ्रॉक दिले. वाव, हे बघ. वाव. अरे हा पण किती सुंदर आहे. वृंदाला परफेक्ट होणार आहे, परफेक्ट किंवा छोटा होणार आहे हा ना.
बरोबर आहे.
नाही पण thank you Prajakta ताई. ये.